भारतात सर्वसामान्यांसाठी वेगळे नियम आणि अमीर जे आहेत, अंबानी, अदानी जे काय असतील त्यांच्यासाठी सगळे वेगळे नियम. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आता दाखवणार आहे. तुम्ही जर कधी BKCला आले, BKC हा प्राईम एरिया आहे मुंबईमधला, जिथं सगळ्या कंपन्यांचे मोठमोठे ऑफिसेस आहेत आणि तिथंच अंबानींचं स्कूलसुद्धा आहे, धीरूभाई अंबानींचं हे स्कूल आहे. आणि त्याच BKC एरियात कुठं रोडवर जरी गाडी लावलेली दिसली, किती अडचणीत तरी तुम्हाला फाईन फाडला जातो. नो पार्किंगचं बोर्ड जरी नसलं तरीसुद्धा तुम्हाला फाईन फाडला जातो. आता तुम्हाला दाखवतो अंबानींचं मी. तर अंबानींच्या स्कूलच्या समोर ह्या नो पार्किंगमध्ये सगळ्या गाड्या आहेत. हे अंबानींचं स्कूल आहे, हे नो पार्किंगच्या गाड्या आहेत सगळ्या. नो पार्किंगमध्ये सगळ्या गाड्या लावलेल्या आहेत, पण कोणी काढणार नाही, कारण हे अंबानींच्या स्कूलच्या गाड्या आहेत. अंबानींच्या स्कूल बसेस अख्ख्या रोडवर आडव्या लावलेल्या असतात, आडव्या. अक्षरशः हा रोड आहे, इकडची पार्किंग आहे, हे धीरूभाई इंटरनॅशनल स्कूल, आणि ही इथं अख्ख्या आडव्या लावलेल्या बसेस आहेत, आडव्या. मित्रांनो विचार करा, ही आहे पैशांची पावर. आणि या पैशांच्या जोरावरच सगळं सर्वसामान्य व्यक्तींना इथं तडपवलं जातं, त्यांना फाईन फाडले जातात, त्यांना सगळ्या शिक्षा केल्या जातात. आणि इथं ज्या सगळ्या उभ्या असतील गाड्या यांना लगेच हाकललं जातं. म्हणजे ही आहे सर्वसामान्यांसाठीची सत्ता, नियम, आणि हा आहे अंबानींच्या स्कूलसाठीचा नियम. लक्षात घ्या मित्रांनो, पैशांच्या पुढं काहीच नाही. राजकारणी, मित्र, परिवार काही नाही. नियम फक्त सर्वसामान्यांसाठी, अंबानींसाठी, अदानींसाठी आणि पैसेवाल्यांसाठी नाहीत.